नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
मुलांच्यावर ज्याप्रमाणे संस्कार होतात त्याचप्रमाणे मुलींवर संस्कार झाले पाहिजेत. पुरुषप्रधान संस्कृतीत अनेक जण खच्चीकरण करतात, मात्र आत्मविश्वासानं व खंबीरपणे लढावं. अन्याय सहन करण्यासाठी ताकद वापरू नका, तर अन्याय दूर करण्यासाठी वापरा, तरच महिलांचं सक्षमीकरण होईल, असं मत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. तर विशाल पाटील यांनी विधानसभेचे संकेत देत आमदार प्रणिती शिंदे, सत्यजित तांबे, धीरज देशमुख व मला विधानसभेच्या वर्गात ऍडमिशन मिळावं यासाठी प्रयत्न करू व प्रणिती शिंदे या पहिल्या महिला मुख्यमंत्री असंही विधान केलं. मालती फाउंडेशनच्या वतीनं युवतींसाठी मी सक्षम आहे हे अभियान सुरू केलं आहे. या अभियानाअंतर्गत युवतींचा मेळावा येथील भावे नाट्य मंदिरात पार पडला. या मेळाव्यात आमदार प्रणिती शिंदे ह्या बोलत होत्या. मेळाव्याला युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे, लातूर जिल्हा परिषदेचे सदस्य धीरज देशमुख, निमंत्रक विशाल पाटील, राजेश पाटील आदी उपस्थित होते. मान्यवरांनी युवतींबरोबर प्रश्नोत्तरे करत चर्चा केली. याला चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, महिला कागदोपत्री सक्षम झालेल्या आहेत, मात्र महिलांचे असणारे अधिकार अंमलात आले तर महिला सक्षम होणार आहेत. मुलांना ज्याप्रमाणे संस्कार दिले जातात त्याचप्रमाणे महिलांचा आदर करू तसे संस्कार मुलीला देणं आवश्यक आहे. गणेशोत्सवाला गणपती घेण्याचा मान मुलांना असतो, तो मान मुलींना देणं आवश्यक आहे. मुलींनी काय केलं तर समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याचा विचार केला जातो, मात्र आता ते विसरलं पाहिजे. आपलं भविष्य स्वतः लिहिलं पाहिजे, तरच देशात क्रांती होईल, असं मत आमदार शिंदे यांनी व्यक्त केलंय. त्या म्हणाल्या, भारतात महिला पंतप्रधान, राष्ट्रपती व लोकसभेच्या अध्यक्षा झाल्या, हा आदर्श आहे. वडील व मुलगी ही भिंत दूर झाली पाहिजे, त्यासाठी मी सक्षम हे व्यासपीठ चांगलं आहे. यातून युवती व महिलांना चांगला फायदा होईल. वाल्मिकी आवास योजनेच्या परिसरात आज दुपारी काही गुन्हेगारांनी फिल्मी स्टाईलनं दहशत माजवत या परिसरातील लोकांना दगड व काठ्यांनी मारहाण केली आहे. यामुळे पाच जण जखमी झालेले आहेत. या प्रकरणी या परिसरातील नागरिकांनी पोलीस स्टेशन गाठत गुन्हेगारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. sangli शहर पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या पवन धर्मेंद्र साळुंखे, समर्थ भारत पवार, रजवान आणि सुहेल या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की येथील जुना बुधगाव रस्त्यावर वाल्मिकी आवास योजना उभारली गेलेली आहे. या ठिकाणी झोपडपट्टी धारकांना घरं दिली गेली आहेत. दुपारी चारच्या सुमारास पवन साळुंके व त्यांचे साथीदार परिसरात आले. त्यांनी तेथील एका पानपट्टी चालकास दमबाजी केली आहे. पानपट्टी आत्ताच्या आत्ता बंद कर असं सांगितलं. त्यानंतर धुंद असणाऱ्या चौघांनी पानपट्टी चालकास दगडानं मारहाण केली आहे. त्यानंतर आरडाओरडा झाल्यानंतर परिसरातील काही लोक धावलेत. त्यांच्या अंगावरही चौघांनी दगडफेक केली आहे. महिलांसह अबालवृद्धांना काठीनं मारहाण केली आहे. अख्खा वाल्मिकी आवास रस्त्यावर उतरल्यानंतर चौघांनीही पळ काढलाय. त्यानंतर पोलीस घटनास्थळी आले. संतप्त नागरिकांनी मात्र sangli शहर पोलीस स्टेशन गाठलंय. नागरिकांनी पोलीस ठाण्यात घेराव घातला. त्या चौघांना अटक करा, अन्यथा आम्ही जाणार नाही असा पवित्रा घेतला. सहाय्यक निरीक्षक कैलास कोडगेंसह पथकांनी नागरिकांनी धीर देत संशयिताच्या शोधासाठी पथक रवाना केले. रात्री उशिरापर्यंत अटक करण्यात आलेली नव्हती.
महापालिकेच्या निवडणुकीत पराभव झाला. नेत्यांनी आता गटतट विसरून एकत्र यावं व लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी जोमानं काम करावं असं आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. शहर जिल्हा काँग्रेसतर्फे पक्षाच्या पक्षसंपर्क अभियानाचा शुभारंभ येथील गणेशनगरमधील रोटरी हॉलमध्ये बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला सहाय्यक निरीक्षक संजय पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, माजी मंत्री प्रतीक पाटील, जयश्रीताई पाटील, शैलजाभाभी पाटील, मालनताई मोहिते आदी उपस्थित होते. थोरात म्हणाले, भाजपनं सत्तेवर आल्यानंतर सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह वरिष्ठ नेत्यांना विनाकारण त्रास दिलाय. पक्षाच्या जनसंपर्क अभियानात भाजप सरकारच्या कारभाराचा पर्दाफाश करून घराघरात पोहोचवणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी संघटक करणं महत्वाचं आहे. ही लोकशाहीची लढाई आहे. राहुल सोनिया यांनी खूप संघर्ष करून लढा दिला. महापालिका गेली, आता विधानसभा लोकसभेकडे लक्ष द्या. काँग्रेसची हवा चांगली आहे, त्याचा उपयोग करून घ्या. भाजपनं खोटी आश्वासनं देऊन दिशाभूल केली आहे. नोटबंदी फसली, अर्थव्यवस्थेत मंदीची लाट, बेकारीत वाढ झाली, जीएसटी, पेट्रोल दर, सीबीआयचा गोंधळ, सरकारविरोधात न्यायाधीश मुलाखती देतात. भाजपला लोकशाही टिकवायची नाही. राज्यघटना बदलण्याचे संकेत मिळत आहेत. आता एक एकत्र पद्धतीने एकजुटीनं पुढे आलं पाहिजे असं आवाहन केलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात जिल्हा बँक आणि गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं सहकार पुरस्कार, ऋणानुबंध पुरस्कार तसेच विकास सोसायट्या, त्यांचे सचिव आणि बँक कर्मचाऱ्यांना पुरस्काराचं वितरण झाल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांनी भाजपला शेतकरी कर्जमाफीवरून चांगल्याच कोपरखाल्या आणल्यात. काही राज्यात कर्जमाफी झाली, त्यामुळे आपल्याकडेही पुन्हा कर्जमाफी होईल या विचारानं शेतकरी कर्ज भरत नाहीत. शिवाय दुष्काळात समाविष्ट असलेल्या गावातील कर्जवसुली थांबवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे बँकेची वसुली थकीत आहे. कर्जमाफी होणार की नाही हे परमेश्वराला आणि मोदींची माहिती असल्याचंही बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या यांनी सांगितलंय. सत्ताधारी कर्जमाफी करतील अशी आशा आहे, तर विरोधक सत्तेवर आल्यास कर्जमाफी देऊ असं सांगत आहेत. त्यामुळे कर्ज वसुली आणखीन लांबणीवर पडत असल्याचंही सांगितलंय. आपल्या समारोपाच्या भाषणामध्ये खास शैलीत सत्ताधाऱ्यांवर टीका करता सभागृहात हास्यकल्लोळ उडाला. तासगाव शहरातील बाफना डेअरीच्या गोडाऊनला सकाळी सहाच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत आंबा पल्प, क्रेट, खुर्च्यांसह विविध साहित्यांचे सुमारे सहा लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर तासगावच्या अग्निशामक विभागाने ही आग आटोक्यात आणली आहे. या गोडाऊन शेजारी असलेल्या विद्युत ट्रान्सफॉर्मरमुळे आग लागल्याची चर्चा घटनास्थळावर होती. तासगाव शहरातील बाफना डेअरीचं विविध साहित्य ठेवण्याचे गोडाऊनमध्ये कच्चा माल, आंबा पल्प, बेदाना क्रेट यासह विविध मशिनरी आहेत. सायंकाळी सहाच्या दरम्यान या गोडाऊनमधून अचानक आग लागल्याचे व धूर लागल्याचे आसपासच्या लोकांच्या दर्शनास आले. बघता बघता आग वाढत जाऊन धुराचे मोठमोठे लोट निघत साऱ्या शहरभर पसरले. माजी नगराध्यक्ष अविनाश पाटील, जाफर मुजावर यांसह शेकडो तरुणांनी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. माहिती मिळताच तासगावच्या अग्निशामक विभागाच्या गाडीनं तात्काळ घटनास्थळी येत दोन तासानंतर आग आटोक्यात आणली. दोन तासांच्या प्रयत्नानंतर आगीवर यश मिळवलंय. या गोडाऊन शेजारी असलेल्या ट्रान्सफॉर्मरमुळे आग लागल्याचे घटनास्थळी बोलले जात होते. मात्र या गोडाऊनच्या आगीतून वेगळ्याच संशयाचा धूर शहरभर पसरला होता.
वसंतदादा राजाराम बापू गुलाबराव पाटील यांनी सहकाराचा पाया घातला. त्यांनी संघर्ष केला, पण तो स्वार्थासाठी नव्हा. सहकार जपण्याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. सहकारामुळे जीवन समृद्ध होतं असं सांगून सहकारात येणाऱ्यांनी स्वतःसाठी काही घेण्यासाठी नव्हे तर लोकांना देण्यासाठी यावं असं मत माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलंय. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात जिल्हा बँक आणि गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीने सहकार पुरस्कार, ऋणानुबंध पुरस्कार तसेच विकास सोसायट्या त्यांचे सचिव आणि बँक कर्मचाऱ्यांना माजी मंत्री थोरात यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील हे होते. खासदार संजय काका पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष डी के पाटील यांनी गुलाबराव पाटील सहकार तर बाळासाहेब आडमुठे यांना ऋणानुबंध पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना थोरात म्हणाले, कर्जमाफी आणि अन्य काही धोरणांमुळे जिल्हा बँका अडचणीत येत आहेत. काही बँकांवर विलिनीकरणाची वेळ आलेली आहे. अडचणीचा काळ असला तरी संयम ठेवला पाहिजे. कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना कितपत झाला हे वास्तव समोर आहे. दुष्काळाने शेतकरी अडचणीत आहे. ऊस दराचा प्रश्न अजून सुटलेला नाही. साखरेचे भाव पडलेले आहेत. या सगळ्याचा परिणाम जिल्हा बँकेच्या वसुलीवर होत आहे. कितीही अडचणी आल्या तरी सहकार जपला पाहिजे. सहकारात येणाऱ्यांनी घेण्यासाठी नव्हे तर देण्यासाठी यावं. सहकार जपण्याची जबाबदारी नेतृत्वाची असल्याचं थोरात यांनी स्पष्ट केलं आहे. महानगरपालिका क्षेत्रातील खोकी व दुकानगाळे हस्तांतर करण्याच्या फीमध्ये वाढ करण्याचा निर्णय दर सुधार समितीने घेतला आहे. त्यासाठी लवकरच गाळेधारकांशी चर्चा केली जाईल अशी माहिती महापौर संगीता खोत यांनी दिली आहे. दर सुधार समितीची बैठक आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. खोकी व दुकानगाळे वारसा नोंदीच्या फीमध्ये वाढ करण्याची सूचना सदस्यांनी केली आहे. सध्या खोक्यांच्या वारसा नोंदीसाठी दोन हजार रुपये आकार ती फी आता दहा हजार रुपये केली जाणार आहे. तर दुकानगाळ्यांसाठी पाच हजार रुपये फी होती, ती आता पंधरा हजार रुपये केली जाईल. खोकी व दुकानगाळे हस्तांतरणाबाबतही चर्चा झाली आहे. ही खोकी ज्यांच्या परिसरातील आहेत तेथील रेडी रेकनर दरानुसार हस्तांतरण फी आकारण्यावर एकमत झालंय. पे अँड पार्किंगसाठी महापालिकेच्या चार जागा निश्चित करण्यात आल्या. या जागांवर सुविधा उपलब्ध करून निविदा काढण्याचा निर्णय झालाय. महापालिकेच्या मालकीच्या जागा सार्वजनिक संस्थांना भाडेपट्टीवर देण्यात आल्यात. काही जागांचे भाडे अगदी एक रुपयांपासून शंभर रुपयांपर्यंत आहे. काही संस्थांनी या जागांचा व्यावसायिक व्यापारही सुरू केलेला आहे. त्यांच्याशी चर्चा करून भाडेवाढ करण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचं महापौर संगीता खोत यांनी सांगितलेलं आहे. जत तालुक्यातील येळवी गावातील शेतकऱ्यांकडून पाणी टंचाईमुळे तलावात पाणी सोडण्याची वारंवार मागणी होती. याबाबत आंदोलनाचा इशाराही दिला होता. अखेर त्याला यश मिळालं असून शेतकऱ्यांची मागील कित्येक दिवस प्रलंबित असलेली प्रतीक्षा पूर्ण झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तालुक्यावर टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी पाण्याचा योग्य वापर व्हावा असं मत कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा जिल्ह्याचे खासदार संजय पाटील यांनी व्यक्त केलं आहे. म्हैसाळ उपसा जलसिंचन योजनेच्या कालव्यातून येळवी साठवण तलावात पाणी सोडण्यात आलंय. या पाण्याचं जलपूजन खासदार संजय पाटील व आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खासदार पाटील बोलत होते. यावेळी बोलताना खासदार संजय पाटील म्हणाले, म्हैसाळच्या पाण्याचं योग्य नियोजन करून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देण्याचं नियोजन केलेलं आहे. या पाण्यामुळे येळवी परिसरातील पाणी टंचाई कमी होणार आहे. दुसऱ्या आवर्तनात डफळापूर व येळवी तलावात पाणी सोडण्यात येणार आहे.
यानंतर आणखी काही तलावात पाणी सोडण्यात येणार आहे असं सांगितलंय. पाणीपूजन कार्यक्रमासाठी कार्यकारी अभियंता विजय पाटील, माजी सभापती प्रकाश जमदाडे, दर्याप्पा जमदाडे, लिंबाजी सोलनकर, सरदार पाटील, दादासाहेब माने, कुमार जिपटे, किरण भोसले, रविकिरण पवार, डॉक्टर विवेक स्वामी, आप्पासाहेब हनुमाने, ॲडव्होकेट सागर वनमाने आदी उपस्थित होते. राज्य शासनानं तीन फेब्रुवारी रोजी शिक्षक भरतीची जाहिरात येईल असं आश्वासन दिलं आहे, परंतु याबाबत तरुणांमध्ये शाश्वती नाही. त्यामुळे येत्या एकतीस जानेवारीपासून पुण्यातील शिक्षण संचालनालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशाराही मगर यांनी दिलाय. राज्य शासनाच्या धोरणामुळे शिक्षक भरती रखडली असून सध्या भरतीचं आश्वासन शासनानं दिलं असलं तरीही भरती होण्याबाबत तरुणांमध्ये अस्वस्थता आहे. त्यामुळेच भरती न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा डीएड बी एड व बीएडचे स्टुडंट असोसिएशनचे अध्यक्ष संतोष मगर यांनी आज sangli मध्ये दिलाय. संघटनेच्या वतीनं sangli त आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागण्याची शक्यता असल्यानं भरती पुन्हा रखडली जाणार आहे अशी भीती तरुणांमध्ये आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्याआधी भरती पूर्ण करण्यासाठी शासनानं प्रयत्न करण्यासाठी राज्यभर संघटनेच्या वतीनं जनसंख्या मोहीम राबवण्यात येत आहे. त्यानुसार sangli जिल्ह्यातील डीएड बीएड तरुणांशी संवाद साधण्यात आला. यावेळी पवित्र पोर्टल, शिक्षण संस्था चालकांची धोरणं व इतर विषयांवर चर्चा झाली. यावेळी जिल्हाभरातून आलेले तरुण उपस्थित होते. हरिपूर ते कोथळीला जोडला जाणारा पूल राजकीय दबावापोटी शेतीऐवजी दलितांची घरं पाडून बांधावा यासाठी दबाव आणला जातो आहे. यामुळे दलितांची अनेक घरं उद्ध्वस्त होणार आहेत. हे सरकारलाही परवडणारं नाही. या अन्यायाला विरोध करण्यासाठी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियातर्फे jilhadhikari कार्यालयासमोर बोंबाबोंब धरणे आंदोलन केलंय. मोर्चाचं नेतृत्व डीपीआयचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष ग्रॅबियल तिवडे, नंदू नांगरे, सतीश लोंढे, राजू मद्रासी, कुमार वायदंडे, राजू चव्हाण आदींनी केलं. डीपीआयने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की हरिपूर ते कोथळी जोडणारा पूल उभा करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा पूल होण्यास कोणाचाही विरोध नाही. गेल्या काही महिन्यांपूर्वी संबंधित अधिकारी, अभियंता व काही प्रतिष्ठित लोकांना या पुलाचा सर्व्हे केलेला आहे. तो पूल एका शेतामधून नेल्यास सोयीस्कर आणि कमी खर्चात होईल व कोणाचीही घरं जाणार नाहीत म्हणून त्याला सर्वांनी मान्यता दिली. राजकीय मंडळींनी दबावापोटी हा पूल शेतीऐवजी दलितांची घरं पाडून बांधावा असा आग्रह धरलेला आहे. यामुळे सर्व लोक बेघर होणार आहेत. सर्वांचेच हातावर पोट असल्यामुळे त्यांना प्लॉट घेऊन पुन्हा घर बांधणं अशक्य आहे. सध्याची घरं काढून पूल करणं हा आमच्यावर जाणून बुजून अन्याय होतोय. अनेकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत, त्याला आमचा विरोध असल्याचं सांगितलं जातं. चाटे कोचिंग क्लासेसमध्ये चोरी करणाऱ्या अनिल तात्यासाहेब तुपे व हर्षद गणेश वाघमारे या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं गजाआड केलाय. त्यांच्याकडून अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की मार्केट यार्डासमोरील चांदणी चौक परिसरात असणाऱ्या चाटे कोचिंग क्लासमध्ये शनिवारी चोरट्यांनी चोरी केली होती. एलसीबीचं पथक गस्तीवर असताना कुपवाड औद्योगिक वसाहतील कृष्णा व्हॅली स्कूलजवळ दोघेजण संशयास्पदरित्या फिरताना आढळून आले. सखोल चौकशी केली असता त्यांना चाटे कोचिंगमध्ये चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून संगणक, अन्य साहित्य आणि दोन मोटारसायकली असा अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक कुमार पाटील, अमित परीट, संजय कांबळे, युवराज पाटील, जितेंद्र जाधव, शशिकांत जाधव, विकास भोसले यांचा कारवाईत सहभाग होता.